बहुचर्चित वेंगुर्ले निवती समुद्रामधील पाणबुडी प्रकल्प आता लवकरच मार्गी लागणार आहे. यासाठी नौदलाची गुलदार ही बोट विजयदुर्ग बंदरामध्ये दाखल झाली आहे. येत्या काही दिवसांमध्ये वेंगुर्ल्यातील निवती समुद्रामध्ये ही बोट बुडवण्यात येणार आहे. त्याच ठिकाणी हा पाणबुडीचा प्रकल्प सुरू होणार आहे. निवतीच्या किनाऱ्यावर धक्का बांधण्याच्या कामाला सध्या सुरुवात झाली आहे. त्याच ठिकाणाहून पर्यटकांना या पाणबुडी प्रकल्पाकडे नेता येणार आहे. या पाणबुडी प्रकल्पामुळे समुद्रातील जैवविविधता पर्यटकांना पाहता येणार असून येत्या 6 महिन्यांमध्ये या प्रकल्पाला चालना मिळणार असल्याचं स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी सांगितलं आहे.
येत्या 6 महिन्यामध्ये हा जे वेंगुर्ल्याला जे निवती बेट आहे इथं तो पाणबुडीचा प्रकल्प होणार आहे. त्याच्यासाठी जो धक्का लागतो या धक्क्याच्या बांधकामाला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे तिथून निवती बेटावर लोकांना नेलं, निवती बेटाच्या परिसरात, आणि तिथेही स्कुबा डायव्हिंग आणि पाणबुडीचा प्रकल्प असेल. याच्यामध्ये ही बोट क्लीन केली जाईल आणि त्याच्यानंतर जी सिस्टम आहे त्याप्रमाणे ती बुडवली जाईल. आणि आपल्याकडे जी स्कुबा डायव्हिंग असते ही बोट का बुडवली जाते, तर मोठे मोठे मासे असतात त्यांच्यासाठी ही बोट म्हणजे घर ठरतं आणि त्याच्यामुळे तिथं जैविक विविधता तयार होते आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये स्कुबा डायव्हिंग आणि नंतर येणारी पाणबुडी या संदर्भात माझी चर्चा झालेली आहे मंत्री महोदयांच्याबरोबर आणि या महिन्याच्या सुरुवातीला त्यांनी आपल्या जिल्ह्यासाठी वेगळा वेळ देत आहेत.